बर्थडे आहे आमच्या, तर त्यासाठी आहे ना आम्ही केक वगैरे आणले. काय अरे मा केक आहे सांडल ना. तर भाऊचा बर्थडे सेलिब्रेशन करायला चालले आता आम्ही. तेव्हा केक वगैरे आणलाय. ए ला काय रे, चिकना दिसतोयस की तू माझ्यापेक्षा. सगळे दुकानं बंद झाले ना, आमचं काय अजून गाडीवाला आलाच नाही. गाडीची वाट बघत थांबले. मला ना अमोल भाऊच्या बर्थडे सेलिब्रेशन करायला जायचं आहे नाही का, आता त्याच्या त्याच्या घरी चाललोय आणि आमची गाडी यायची. सुमित भाऊ आमचा थांबलाय तिकडं. काय रे, आम्ही आता चाललोय अमोल भाऊच्या घरी केक कापायला नाही का. जलवा आहे जलवा. लय जण आले, कोण कोण आले, आई शपथ, जलवा आहे भाऊ का. Happy
अरे चल की.
birthday to happy birthday dear, happy birthday to you.
Cake जोरात दिसतो. अरे घे घे घे. अरे थांब थांब, आधी तर आम्ही
लय भारी फोटो.
फक्त मित्र आहे.
नाही नाही मला हेच पाहिजे. आपण काय सोबत सोबत काढलं तुला दुसरं काय?
मी आता ना पापडला आले, बर्थडे वगैरे सेलिब्रेशन करून झाले. आता पापडला आहे ना पार्टी आहे म्हणून जेवायला आले. हळू घे हळू घे हळू घे. आई शपथ. अरे मी घाबरलो होतो ना. तर आम्ही ना पापडला आले जेवायला. आले नाहीत घरी? ही कुठं आहेत?
काय माहिती तुला माहिती.
हा कुठं आहेत आमचे शूटर? तर आम्ही ना आ ना birthday party birthday party celebration करतोय.
अर्धे अर्धे दिले.
ह्या भाऊचा बर्थडे आमच्या,
कशाला
जीवलग जीवाचा अमोल भाऊ.
पूर्णच कर नाही एखाद्याला डायरेक्ट पूर्ण कर. मला नको, मला नको तुम्ही.
हे घे ना
अहो साहेब तुमचं मी व्हिडिओ काढ रे.
व्हिडिओ काढू फोटो काढू.
घ्या ना व्हिडिओ घे, फोटो नाही येणार.
तर आमची पार्टी सेलिब्रेशन होत आहे. हे बघा अमोल भाऊची बर्थडेची पार्टी चालू आहे हे बघा. तर आम्ही आता ना जेवण वगैरे करतोय. लखन भाऊ काय पाहिजे? <laughs> सुका पाटील आमचा.
बर्थडे.
वाढदिवसाच्या. काय झालं?
काय नाही, चाललंय आपलं धंदा पाणी.
मस्त आहे.
मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झाले नाही का, आता बारा साडेबारा झालेत. तर आता आम्ही निघतो नाही का, सगळेजण जेवण वगैरे केले. तेव्हा तिचे आहे ना दीड वाजलेत नाही का, तरी बघा पिरंगुट कॅम्पावर गाड्या आहे का. तर मित्रांनो, सुमितला वगैरे सोडले, आता मी निघतो घरी, कारण की लय उशीर झाला नाही का. तर चला, आल्यावर बैठक घ्या.